काय तुझा काही भरोसा नाही.
म्हणतीय
मी म्हणलं काय करते तर म्हणते मग आमच्या घरी पाहुणे यायच्यात.
हो का अनुष्काने आमच्या काय काढलं या
ती काय विचारते माहिती का? मी कपडे नीट ठेवते, ती म्हणते या का ठेवती कपडे नीट, काय यायचंय का करू तुमच्याकडे?
सगळं कपाट काढलं त्यांनी
काय म्हणलं?
का ग तुला काम नाही होय काय?
परत आणि परत हो का सगळ्या घड्या करून ठेवायला लागल्या.
काम नसेल तर चल ती कुरिअर पॅक करू लाग मला.
नाही बाई, मम्मी करायचं कुठे?
चल
आणि बाय म्हणते अनुष्का काय आहे तुमच्या, <laughs> म्हणते पाहुणे यायच्यात आमच्यात.
आता म्हणते मला पाहुणे यायचे तर
बघ तू राहायची हॉटेलवर आणि इकडं अनुष्काचं हॉटेल.
इकडं तू इकडं इकडं होय.
तू का बस गे.
<laughs>
हा तसं काय करू
ती काय म्हणते माहितीये का, तुमच्या घरी कोण यायचंय इतकं आवडतं?
हा अनुष्का आपलं काय वाढदिवस असेल, साखरपुडा ही ते आपलं मस्तपैकी हॉटेलला पुढं लय भारी गार्डन आहे आपलं, तिथंच धरायचं. हॉटेल बी चालू येणाऱ्यांनी तिथं जेवा <laughs> आणि तिथंच कार्यक्रम करून जा, आहे का नाही?
तिथं कार्यक्रम करून तिथनच गायब व्हा.
<laughs> असू दे. तर तिचं चाललंय आवरा. काय झालं त्या दिवशी रात्रीचं लय घाई घाई झाली, कपडे कसे बी काढले होते तिने सगळी ठेवाय घेतली परत.
हम्म.
असू द्या. काय म्हणती मग?
अगं एक जणाचं अर्धा किलोचं पॅकेट आहे लसणाचं आणि ती जायचंय औरंगाबादला आणि ती आहे पोस्टाचं आणि ती तसं काय द्याय नाही.
मोठ त्यात नाही बसणार.
अर्धा किलो बसेल.
लसूण नाही फुगतो, मोठा बॉक्स न्यावा लागतो. दोन दोन किलोचा,
नाही बाद झाला लय पण बारका नको. दोन नाही अर्धा किलो लसूण आहे ते अर्धा किलो सांडगायत लसूणच म्हणते.
दोन किलोचा मग दोन किलोचा बॉक्स लागल, म्हणजे फुगतो ना लसूण असं मोठाही असतो.
मग म्हणलं मग म्हणलं
तर असू द्या, बाय आली होती बॉक्स न्यायला तिचं.
का तुझ्याकडे आली होती परवा दिवशी गेली कॅरी बॅग आणाय, पण ती म्हणलं ऑर्डर दिली या तुमचं तुमचं संदीप भाऊ येतात मी तिथं सांगून आली या तुमचं संदीप शिंदे येतात त्यांच्यापाशी देतो म्हणलं कॅरी बॅग.
आज मी जाणार आहे. हां
मी म्हणलं चालतंय त्यांच्यापाशी द्या, पण म्हणलं त्यांना फोन लावाय सांगतो.
बरं, आज जाणार आहे.
मी सांगितलं ना हा सिल्वरच्या नऊ नऊ पंधराच्या मी त्यांना सांगून पण ठेवलं.
सिल्वरच्या आणायच्यात ना तुझ्या?
म्हणलं दोन तीन बॉक्स एकदाच द्या मला.
बरं चालतंय, एकदाच तीन किलो.
म्हणलं म्हणलं या स संदीप सर येतात त्यांच्यापाशी देतो म्हणलं बरं चालतंय. मी सांगून आले तेवढं घेऊन या.
बरं बरं असं.
मी गेलती पण ती काय झालं नाही म्हणून मी तसलं आणलंय.
पण ती बॉक्स नेऊ नको, ही नी बॉक्स थांब.
अगं सांडगं इथं अर्धा किलो बसतंय.
लसूण का सांडग?
सांडगं सांग लसूणच म्हणते.
हा मग जाते. असू द्या.
अयो हो की अप्सरा
अप्सरा चपाती खाया कुठं गेली मग?
आणि तिनेच भाजली या तिने ते गॅसवर चपात ठेवली आणि तसं का बसलं या
तिची तिची भाजली हो. कसं चाललंय आरामशीर हो का गुड्डीचं आमच्या. ऐ गुड्डी
गुढीचा तर तालच तुटतोय तिचा तर काय.
<laughs> असं ती कवाशी जाणार आहे?
अजून एक अर्धा तास लागेल अजून आवरायचंय जेवायचंय.
बर बर चला, माझ्या चालल्यात चपात्या. चिवणी चपाती उलटी पालती केली. मग आता काय झालंय काय नको. अनुष्काने तर सकाळ सकाळच काढले, काढली चपाती. हो का तिने भाजली चपाती. एक चपाती राहिली लाटायची. बाळा तुला कोण काम सांगतं का ग? होय मग मी म्हणलं होतं ना माझं मी उन्हाचं काम आवरीन म्हणून हे सगळं
नाही नाही
चाललंय. अभ्यास करत जा बाया, नाही तर मला खवात्या माणसं म्हणत्या लय पुरीला काम लावती.
नाही नाही मी अभ्यासच करणार आहे, त्याच्यामुळे चालून ठेव.
<laughs> करणार आहे ना?
हां, मराठीचा पेपर आहे
बरं काय मग बाय कर सगळ्यांना.
उद्या.
काय मस्तपैकी
वळव गाडी.
ते खाली पडन ए पोरे, डिगीत ठेव, डिगीत.
सगळं गबाळ बिबाळ घेऊन.
ती खाली का पडन.
मावशात कुठं जायचंय का?
डिकी बसली सगळी.
का नाही का ग?
नाही पडत, तिचा पाय आहे या.
नवा ड्रेस घातलाय ना, असू दे, वापराय
पाय ठेवा.
नाही पाय ही पडन.
काढलाय मी.
द्या इकडे. पाय ठेवाय
काका म्हणतो सारखं तीच तीच घालते, नवं घालत नाही, घरात पुंजून ठेवते.
डिगीत ठेव, डिगीत.
म्हणून म्हणलं आधी सगळं
सर बाजू घेते डिगीत ठेव.
नाही डिकी.
घरातलं नवं ड्रेस रोज घालायचं आता.
हा, चावी माझ्या हातात आहे बाय.
भाकरी का मिल नाही मग तो घेतो
घेतली का ग चपाती? घेतली.
असू द्या, तर चालल्या तर इथं त्या.
घेतले चौदा.
मला तर भाजलंय ते.
माझा फोन कुठे?
काय भाजलं?
फोन कुठे आहे माझा? रिटर्न केले.
काय म्हणता आत्या मग?
ती ही लाव त्याच्यावर मम्मी.
तिथं काय झालंय काय जण म्हणलं, पोळलंय पोळलंय हो.
ती भाजलेली क्रीम दे की आणून आणून ती भाजायला लावायची.
अय चला.
असू द्या तर जावा दमाने जावा, चौकातून नीट जावा.
हो हो Bye bye.
बाय बाय सगळ्यांना. आणि आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय, असू द्या.
ते कारपण याचा की माझं झाड.
जाड कार पण हे आत्याचं बाय.
हाड मम्मी, युट्यूब असंच राहू दे.
हा.